हे रान आमचं आहे आणि इकडचं पण, हे पण रान आमचंच आहे.
मामा माझं लाईन नाही ते.
होय, अजून आमचं नाही.
होय.
रान किती आहे, रान किती आहे, रान किती आहे, किती आहे इकडे बघ. व्हायला आणल्या दोघींनी काय, आणि खाली नेल्यावर बोंबलत मारून मारून आल्यात पायरीवर आणि हिथनं हिथनं पळत रस्त्याला.
काय करून काय काय करून सांगणार. कांदं लावलं, अगं बाई ऊस बाई कामाच्या बागा मॅडम, नुसतं हात धुय आणि कुठं काय हे कर.
हाय फ्रेंड्स, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजचा vlog असणार आहे, काय असणार आहे, आपण कुठे चाललोय?
मला कर
मल्याकडं आम्ही रानात चाललोय टोकणायला. परत कांदा लावायचा आहेत आणि काय काय लसूण ते असं सगळं लावायचं आहे. मग म्हणलं चला सगळीच जाऊया, म्हणजे घरातलंच vlog असतात कायम, शेत मी कधी दाखवलेलं नाही, म्हणलं vlog पण होईल, चला. आणि सन्मेघने हेलिकॉप्टर घेतलंय तिथं उडवायला, म्हणतोय रिकाम्या जाणार, रिकाम्या रानात जास्त उडल व्यवस्थित म्हणून. बघू चला.
नको बोला जाऊ.
काय नाही घेणार?
आल्यावर तुला आल्यावर
काय घेतलं नाहीस? घेतलं नाहीस तो घे की मग
आल्यावर हा.
आल्यावर. राहू दे, भितोय मोडल बिडल म्हणून. बरं चला, ते सगळं आम्ही आवरले, जेवण सुद्धा घेतले. हे बघा काय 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 काय. चला आमटी घेतल्या, सगळं पॅक.
मग ती पालथी बिलती रे.
चला आलो आपण,
चलो
आपण रानात आलो बाळ. हे बघा आपलं रान, हे मळ्यातलं.
हे मळ्यातलं व्हय? पडली का?
टेनिसने व्हिडिओ करत करत रान पण दाखवायचे. तर हे रान आमचं आहे आणि इकडचं पण, हे पण रान आमचंच आहे. लावण केल्या ना बघा यात, ह्या दोन्ही रानातनी लावण केल्या. आणि आता ओ बी टोकणाचे. काय झालं? रान बघितलंस तू?
उता
सन्मेघने बघितलंय आधीच. कुठलं कुठलं आहे सांग? हे एक आणि
एक एक
आणि हे एक, आणि तिकडं विहीर आहे, तिकडे विहिरीकडे गेला विहीर दाखवतो तुम्हाला.
पिशव्यात नाही काय बघून येतो.
बरं चला विहीर दाखवतो चला. इथं रानातच इथनं मधीच विहीर आहे पुढं. ही आहे विहीर, घाण आहे विहीर इथं काय काय. आणि सिया काय करायला?
काटा आहेत ग, काटा आहेत. मग तिकडे एक दांडगा आहे की नाही.
सिया ए सोना सुट्टलं
खाली चारायचं ते.
धराची.
हाय जीजूने आता रान घेतलं चालते.
सन्मय काय म्हणतो ऐकलंस काय?
ऐकलं.
सन्मय कुणा कुणाचं रान आहे या? सन्मय कुणा कुणाचं रान आहे?
हा एक आई एक आईचं एक माझं.
आणि माझं कुठं गेलं? चला जरा काहीतरी टोकणायला बघूया.
मुंग्या लागल्या लागल्या पायाला. काय झालं?
नाना माणसं आणल्यात बघा, लागणार ती ती दोन मोठी माणसं आहेत बघा तिथं लय. बियाणा
काय काय टोकणार? बघ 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 हे बघ. दीदी गेल्या दीदी गेल्या विहीर बघायला काय.
हा
आणि आम्ही दोघी काय करायचं, आम्हाला विहिरीत पवाय शिकवायला लागलीत का नाही, आम्ही रडून रस्त्याला जायचं पळत, शिकणार नाही म्हणून.
आणलंय
ही तीच विहीर आहे जिथं आपण आपल्याला शिकवत होते आणि आपण आ काय म्हणलास काय?
बोंबलत अशा पळत ह्या रस्त्याने इकडे पवायला आणल्या दोघींनी काय, आणि खाली नेल्यावर बोंबलत मारून मारून आल्यात पायरीवर आणि हिथनं हिथनं पळत रस्त्याला.
रेडकू रेडकूला नेतो म्हणून.
लोकला नेतो.
ए पप्प्या, आम्हासनी रेडकू पाहिजे.
आता नेतो.
आत्ता नेतो. कसं न्यायचं त्याला? वैरण कोण द्यायचं?
नाही नाही चलो.
काय वैरण दे काय तिला? वैरण कोण द्यायचं? पाणी कोण द्यायचं? तूच तू देणार? तूच तू देणार?
काय दुसरं काम होतं का
हा
देतो, तुझं पाणी देतो.
आमच्याकडेच म्हणून स्पेशल असं
हा
रान रान किती आहे, रान किती आहे, रान किती आहे, किती आहे इकडे बघ. कुठं आहेस बघू,
शेती आहे का नाही मुलग्याला? टाकशीला व्हिडिओ मग व्हिडिओ तर टाकायचा.
भितोय काय?
खरोखर एवढी आहे का? आता तर एवढीच विचारत होता काय?
होय, असंच बघितलं. मम्मी इकडे चाच पाडून दे ग, चाच पाड.
तर का मॅडम दीदी इथनं इथं पण घातलाय त्या म्हणजे थांबतो बाई उगाच ते नाही.
कोण पुढनं करते, कोण मागणं करते, रिकामं राहायचं रान <laughs> सगळ्यांच्या मध्ये,
रिकामं कसं राहील सगळं
नाहीतर एक्स्ट्रा होणार. रिकामं तर राहणार जागी जागी, नाहीतर एक्स्ट्रा तर होणार.
कुठं घातले असतो
बघा कसं घालताय तीळच बघा ना मी कसं घालतात ते बघा.
चारच पडू द्यात, मोठं येत नाही. कुठं आणि
तिकडे तीळ घालायचं म्हणलं तर हिकडं वरडायला लागलाय. काय म्हणालास? काय झालंय?
मला नाही.
तुला कोण नाही? आम्ही हाय की लांब गेलो वे, तिथं रानातच होतो ना व. आम्ही रानातच होतो ना व तिथं. मला कोण नाही या, मला कोण नाही या करायला लागलं. हा आता हाय कोण आहे आता तुला? मी आहे व्हय. आणि इथे इथे बघा रानात आम्हाला सरप्राईज द्यायला कोण आले, कोण आले?
आणि सांगतात कोणीतरी आलाय म्हणून.
सन्मय.
नागपुडी
आजी मामा आले, आजी मामा खायला इकडे.
ए तिकडे बघ
आजी मामा आल्यात.
मिशीवाले मामा आले, कांदा लावाय आले, मिशीवाले मामा आले, मिशीवाले मामा.
मूचवाले मामा, मूचवाले मामा म्हणायचं.
आणि चालू केलं इथं.
हे पिऊन दे काय पप्पा तरी.
आता ह्यात तर लावायचं. चला
हा धरला म्हणतो बघा.
अहो ह्यात कांदा लय मोठा होतोय कांदा ह्यात.
वालीच तोंड दिसून देऊ नाहीतर आणि हम्म.
त्याचं काय नाही.
आता ह्याच्यात आता काय काय करून काय काय करून सांगणार. कांदं लावलं, अगं बाई ऊस बाई.
उशिराई केलेलं मी.
बरोबर आहे, बरोबर आहे. व्हिडिओ साठी
असं काय एवढं काम केलंय असं सांगाय नाही बाई.
हे तू व्हिडिओसाठी झाली आहेस इकडं, मला माहिती आहे.
नाही
नाही कांदा लावाय कोण नाही.
लागत नाही.
देवासाठी असं पण हो, रानात यायचंच होतं किती दिवस झालं.
तुटल असं एवढं दाबाय नाही सायली, सायली तुटल असं आतल्यात दाबाय नाही.
हा?
सोनू तू लाव जरा. सोनूकडे एक दे
पुढं केलं फोलार दाबा.
तू लावणार सर नाही कांदा?
दे एक दे एक दे. हे लाव की तुझा फोटो काढूया.
ए सन्मय घे जरा, सांगतो इकडे इकडे इथे धर.
हे धर, मोठा दे त्याला.
अरे धर की पाण्यात हात धुवायचा.
कामाच्या बागा मॅडम नुसता हात धुय आणि कुठं काय हे कर.
अहो माझ्याकडे तरुण नव्हतं.
आणि दुसऱ्यांच्या दोन दोन तीन तीन पेंड्या झाल्यात आणि ह्यांची अर्धी झालेली, अजून अर्धीसुद्धा झालेली नाही.
अहो तरू नव्हतं. काय करायचं
एका जागेला बसल्या त्या हल्ल्याला सुद्धा नाहीत.
काय ती कंड मामा आलो की हो.
आणि वर तिकडनं आलो म्हणतात बघा. तर व्हिडिओत यायला बरं का तसंच.
अगर मामा
आ
पाणी आता पुढच्या सरीला सोडलं. ही एक सरी लावून झाल्या, नाही दोन सऱ्या लावून झाल्या. आता ही लास्टची सरी बघ की
पाणी मोठं आहे का?
तिथं कसलं बरं
हो बघितलं, हे सगळं बंद केले, काळजी करू नका तुम्ही.
कुठल्या ते प्यायल्या ते बंद कर की तिकडच्या करायची
ठेव बडा.
केल्या की.
करायची बी.
ये ना आईला बसलाय बघा सर. स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल आहे. आ छान आहे. इथं आम्ही आता जेवायला बसलोय सगळे. थांब दाखवतो.
हे तुम्हाला कोणाला पाहिजे का कोबी?
सिया झोपली. आणि इथं बघा काय काय आहे. भाकरी, उसळ, चाकवतचं गरगट आहे, तेल, चटणी, कांदा राहिला मला.
हे तुम्हाला कोणाला कोबी पाहिजे का?
तू काय काय खायलायस?
आमच्या तर वैतागल्यात कोबी.
तू काय काय खायलास?
आता
भात आमटी होय. चला छान छान. सिया झोपलेली उठल्या. सिया सिया <laughs> कुठं आहे?
ऊन लागतंय का नाही म्हणून.
कुठं आहे सियू? सियू कुठं आहे? भाऊ बघा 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 भाऊ. इथं ऊस घेतलाय खायला. नाना गेलाय गाडी. चला आता फायनली घरी. सन्मेघ सन्मेघ आमासने ठेवून का आलास तू? एकटाच आई आणि तू पुढे आलास वे? हा आम्ही ऊस आणला या, खाऊया आता सगळे.
दोघांच्या आईस मुश्किल.
हा ऊस खाऊया,
उठायला
खायाचा ऊस. हं?
बाका काय उचला
आता आम्ही ऊस खातो. आणि हा आई गो पाया माझ्या टा- आई.
पण नाही बाका
आ- आई गो बाका पडला वे. सन्मेघनं मारलं मला,
नाही ते अच्छा मी तोडलं मी
सन्मेघनं मारलं मला, सन्मेघनं मारलं मला.
मी मी अच्छा तोडला होतं.
मग तसा उभा राहतोय तो. हम्म.
अच्छा बोलतोय
मी एकटी एकटी ऊस खाणार. सन्मेघ मला मारतोय आणि सन्मेघला देणार नाही ऊस खायला.
दे.
आणि व्हिडिओ पण आता इथेच एंड करतो आम्ही. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. Bye bye. ए बाय बाय करू, आम्ही ऊस खातो म्हणून.
उचका उच ल ल
आणि सन्मेघला खरंच चावा येत नाही ऊस, दात नाहीत त्यामुळं पुढं, होय का नाही?
ल मी मुलू उचालत पितो.
हां चला बाय बाय.